नमस्कार, मी प्राची गायकवाड, आवाज लोकतंत्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज सार्वजनिक देवस्थान सहकार नगर येथे दिनांक सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीला संध्याकाळी नऊ वाजता श्री गजानन महाराज यांनी मुंडगावच्या श्री गजानन महाराज भक्त स्व पुंडलिक भोकरेला दिलेल्या प्रासादिक पादुका देवस्थानमध्ये भक्ताच्या दर्शनाकरिता त्यांच्या कुटुंबियांनी देवस्थानाचे अध्यक्ष श्री पुंडलिकराव धाडसे व विश्वस्तांच्या विनंतीवरून देवस्थानात दर्शनाकरिता आणण्यात आल्या. देवस्थानाने ही माहिती देवस्थानाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर दिली होती. त्यामुळे एक हजाराच्या वर भक्तांनी दर्शन घेतले. देवस्थानने देवस्थानानंतर भक्ताकरिता फराळाच्या प्रसादाची व्यवस्था केली होती. सर्व भक्तांच्या चेहऱ्यावर पादुका दर्शनाचा आनंद दिसत होता. भक्तांच्या माहितीकरिता दरवर्षी महाशिवरात्रीला मागील पाच वर्षापासून प्रासादिक पादुका येतात व भविष्यात येत राहतील.
सर्व सेवादारांनी देखील लाईनीमध्ये दर्शन घेऊन जायचं आहे आता लगेच. भक्तांचं दर्शन झाल्याबरोबर.
लाईव्ह आहे. संचित घे. यांचं झालं.
नाही, घरीच आपलं रात्रभर थांबायचं, सकाळी तुम्ही आता काही
असं वरून
पण हे असं असं एवढं लहान आलंय, मोठं का नाही?
नाही नाही, ते- ते तुम्ही कॅमेरा बरोबर ऑन करता, मी करून देतो. हा, त्यांना तसंच दिसेल, त्यांना मोठं दिसतं.
त्यांना मोठं दिसतं.
दिसतं मोठं. आपल्याला छोटं स्क्रीन दिसेल, त्यांना पूर्ण मोठं दिसेल.
हो,
हे हे उलट करू ना. आता दिसतंय तुम्हाला? दिसतंय ना? या या एक बाजूला.
एकदम परफेक्ट दिसत आहे. त्यांना हे निघून जातील तर मग दोन मिनिटं काढा ना मग तुम्ही नंतर. तर असं घ्या ना तुम्ही.
आधीपासून
बस तिथे मध्ये बसा.